घरामध्ये जे मूल लहानसं मोठं होत असतं ते आईच्या पंखाखाली होत असतं, आईचे संस्कार घेऊन होत असतं. कारण आई या नात्यानं तिला घर कधी सोडता येत नाही. आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये आईची फार मोठी महती घडवणारी एक आईच होती. माझ्यासारख्याला या ठिकाणी उभं करणारी एक आईच आहे. आणि तुम्ही सगळ्या आईची भूमिका पार पाडत असताना आज वेळात वेळ काढून महाविद्यालयात आले. महाविद्यालयात आम्ही या ठिकाणी माझी आई माझ्या निमित्त संक्रांतीचा मी म्हटलं तसं तर काही कुणाच्या आया किंवा आई स्वतःहून येणार नाही. म्हटलं संक्रांतीचं निमित्त केलं तर 100% येईल, कारण इथल्या संस्कृतीची पूजक स्त्री आहे. आणि संक्रांत अगदी रथसप्तमीपर्यंतचा कालावधी, त्या काळात होणारे वेगवेगळ्या ठिकाणचे हळदी कुंकवाचे आणि इतर जे काही उपक्रम असतात त्यामध्ये महिलांचा प्राधान्यानं सहभाग असतो. म्हटलं या निमित्तानं तरी काही माता ज्या ठिकाणी शिकते आहे ती पाहते. निमित्त फक्त एवढंच आहे. या ठिकाणी हा गोड असा कार्यक्रम जो आहे तो होईलच. पण भगिनींनो, आपला मुलगा किंवा आपली मुलगी ज्यावेळी महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला जात असते त्यावेळी अनेक प्रकारच्या अशा गोष्टी असतात की त्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. या महाविद्यालयाचं वसतिगृह जर तुम्ही पाहिलं असेल तर हे वसतिगृह अत्यंत सुरक्षित अशा पद्धतीचं, सुसज्ज अशा पद्धतीचं, 300हून अधिक मुली जिथं राहू शकतात अशा कॅपॅसिटीचं असलेलं, तुम्ही सहज नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल. मला हे का सांगायचं की या कर्जत शहरामध्ये मुलींच्या वसतिगृहाची तशी फार मोठी वानवा आहे आणि DADA PATIL महाविद्यालयानं हे जाणीवपूर्वक डेव्हलप केलेलं आणि विकसित केलेलं असं वसतिगृह. आपली मुलगी ज्यावेळी शिकायला जाते त्यावेळी आईला खूप काळजी असते, असेल तर तिला कुठे ठेवावं, खूप मोठी काळजी आईला असते. आणि ही तिची काळजी मिटावी म्हणून महाविद्यालयानं इथं पुढाकार घेऊन हे विकसित केलेलं, विस्तारित केलेलं वसतिगृह. तुम्ही सहज तिथे डोकावून पाहिलं तर तुमच्या ते लक्षात येईल. आणि मग वसतिगृहातच आपल्या मुलीला ठेवलं तर ती कशा पद्धतीने सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊ शकते हे त्यांच्या लक्षात यावं. त्याचबरोबरीने ह्या महाविद्यालयामध्ये मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं CCTV कॅमेऱ्यांपासून तर वरांडा सुपरविजन पर्यंत अनेक प्रकरणात या ठिकाणी शिकावे. त्याचबरोबरीनं बाहेर अनेक अशा पद्धतीचे मोह आहेत की मुलींना ते जाळ्यामध्ये ओढण्यासाठी सतत टपून बसलेले असतात. त्या मोहापासून आपली मुलगी वाचावी यासाठी हे महाविद्यालय सातत्यानं प्रयत्न करतंय, त्यांचं समुपदेशन करतंय, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनर आणून त्यांना ट्रेनिंग देत आहे. आणि मी स्वतः सुद्धा सातत्यानं मुलींसमोर जाऊन त्यांना धाडसानं शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचं काम करतोय. आमच्या सर्व शिक्षिका आणि शिक्षकही ते काम करतायत, हेही तुम्हाला लक्षात यावं. आणि कितीही नाही म्हटलं तर असं म्हटलं जातं की धार उडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी. तुम्ही जरी घरात असलात तरी तुमचं चित्त आपल्या बाळाकडं असतं, आपल्या मुलाकडं किंवा मुलीकडं असतं आणि तुम्हाला या बाबतीत निश्चिंत करावं हाही या मागचा एक उद्देश आहे. माझी आई माझ्या महाविद्यालयात हा जो काही उपक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत त्यानिमित्तानं आलेल्या तुम्हा सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. खरं तर आज तुमच्याशी ही वेळ नाहीये, पण थोडंसं बोलावं म्हणून या ठिकाणी मी काही शब्द तुमच्यापुढे ठेवलेले आहेत. या निमित्तानं पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आणि मला सांगायला खूप खूप आवडेल, आनंद होईल, या महाविद्यालयानं सातत्यानं मुलींच्या संदर्भात राबविलेले जे काही वेगवेगळे उपक्रम आहेत, मग अगदी वीरमाता वीरपत्नी सारख्या सन्मान सोहळ्यांपासून, गंगा भागीरथी सन्मान सोहळ्यापासून, आजच्या माझी आई माझ्या महाविद्यालयासारख्या सन्मान सोहळ्यापासून, तेजस्विनी महोत्सव नावाचा महोत्सव घेण्यापासून, मुलींना सुरक्षितपणानं कॉलेजला येता यावं म्हणून तेजस्विनी बस सुरू करण्यापासून, तर जगातले टॉपचे माइंड ट्रेनर जे आहेत, मास्टर माइंड ट्रेनर आणून मुलींना मानसिकदृष्ट्या सशक्त करण्यापर्यंत वेगवेगळी मार्गदर्शन शिबिरं घेण्यापासून विविध जे कार्यक्रम घेतले जातात, अगदी हिमोग्लोबिन तपासणी शिबिरापासून जे कार्यक्रम घेतले जातात, म्हणजे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि बौद्धिक आरोग्य त्यांचं चांगलं राहावं, सशक्त त्या व्हाव्यात आणि त्या सशक्त राहिल्यात तर उद्याच्या काळातल्या या सशक्त माता होऊ शकतील म्हणून महाविद्यालय जे सातत्यानं प्रयत्न करतंय त्याचा परिपाक काय असेल तर मला सांगायला आवडेल की या महाविद्यालयामध्ये 60% मुली शिकतायत आणि 40% मुलं शिकतायत. म्हणजे मुलींचा टक्का मुलांच्या तुलनेत वाढलेला आहे. महाविद्यालयामध्ये 4000 मुलं शिकतायत, त्यामध्ये 2500 पेक्षा जास्त मुली आहेत. ही आमच्या दृष्टीनं खूप मोठी वैभवाची, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि तुम्हाला सुद्धा तो अभिमान निश्चितच वाटेल. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप स्वागत करतो. आमचे सन्मित्र गणेशजी जवरे यांनी पण 2 मिनिटं थोडंसं तुम्हाला सांगावं, कारण ते बाजारपेठेत राहतात, त्यांच्या समोरून अनेक मुलं आणि मुली सातत्यानं येत जात असतात. त्यांचं स्वतःचं पत्रकारितेचा पेशा आहे, पण त्याचबरोबरीनं त्यांचं स्वतःचं स्टोअर आहे आणि मग बस स्टँड पासून महाविद्यालयापर्यंत येणाऱ्या जाणाऱ्या मुलींवर त्यांचीही एक खास अशी नजर असते, लक्ष असतं आणि आमच्या दृष्टीनं बाहेर राहणारी माणसं देखील फार महत्वाची असतात, कारण ते सुरक्षा कवच असतात. तर ते वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविद्यालयात येत असतात. आज ते सहज आलेले होते, जरा म्हटलं माता भगिनी आमच्या आलेल्या आहेत, तुम्हीही चला, तुम्हालाही कळू द्या आम्ही इथं काय काय पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम घेतो. त्यांनी 2 मिनिटं थोडं तुम्हाला शुभेच्छा द्याव्यात आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.